माझी कीर्ती म्हणजे बाळूमामांची कीर्ती. हा, बाळूमामांची महिमा आणि कीर्ती जग दुनियात वाढेल आणि मामांचा झेंडा जगातनं मिरवल आणि एकच घंटा या जगात अखेरीस वाजल. ती म्हणजे कुणाची?
बाळूमामांची.
म्हणजे असं म्हणू नका, मी इतर देवांना कधीही कमी लेखत नाही, तुच्छ तर बिलकुल नाही मानत, तर त्यांनीच माझ्या भगवंताला पाठवलेला आहे. पण ठासून ठासून सांगतो, बाळू मामा हे कलियुगातनं माऊली अंतिम सत्य आहे. कुठलं सत्य आहे?
अंतिम सत्य.
अंतिम. सगळं करा, सगळं करा, पण या कलियुगामध्ये बाळूमामांच्या जवळ गेल्याशिवाय तुम्हाला पर्याय
नाही.
कारण कलियुगाची निर्मितीच तशी झाली. अहो, ह्या कलियुगाचं दायित्व घ्यायला कोण तयार नाही, तो विडा उचलायला कोण तयार नाही, म्हणून माझ्या तो बाळूमामाने उचलला आणि मी या कलियुगाचं दायित्व घेतो म्हटला. केवढी येत्या तेवढी माझ्याकडे येऊ द्या. अरे देणाऱ्याला यो भगवंत मी जबरदस्त आहे म्हणतो मामा. फक्त तुमची झोळी घट्ट ठेवा, तुमची पात्रता तशी ठेवा, तुमची जशी मागणी तशी मी पुरवठा करेन म्हणतोय माझा देव. आंधळ्याला डोळं, पांगळ्याला पाय आणि मुक्याला वाचा आणि दुर्धर आजाराची जी निधी आहे ना, ती पाक समोर भस्म, सगळं भस्म करणारा माझा भगवंत आहे. पोट पाणी पिकवणार, पण कसं तुमची प्रथम परीक्षा बघणार. तो माझी बघतो आणि तुमची बघतो, माझीही बघतो. माझी बघतो कशी बोलूया काय, राहू दे बस.
महाराज बोला, ही अमृताची वाणी आहे, ही ऐकायला खूप भारी.
माझीही बघतो म्हणजे कशी बघितली ते सांगतो. एक वर्षापूर्वी मेजर साहेबांसारखे एक भक्त साता समुद्रापार, कुठे? न्यूझीलंड, 20,000 किलोमीटर वरती, 20,000 किलोमीटर वरती असणारा तो भक्त, त्या भक्ताला मामा दृष्टांत देतात, अरे रांडच्या, तुला या बाळ्या धनगरची आठवण येत नाही का? का असाच मी गप बसून राहू इथं? अधिकरवाणीने मामा बोलतात, कारण मामा तसे त्यांना प्रसन्न झाले होते. कित्येक.